आणि आपल्याबरोबर चालायचं. मी म्हटलं, मग तुम्ही पण केलं का प्लॅनिंग तर तुमचं, त्यांनी केलं तर त्यांचं. मग यांनी आखला आजचा प्लॅन. काय म्हणे, देवळाली कॅम्प, भगूर, लवी, सिन्नर आणि मग घरी. बघा आलो इकडं. हे सगळं आदेशानुसार चालू आहे, माझा काही संबंध नाही दादा, मी निमित्त आहे. आणि अजिबात म्हणजे अजिबात आसक्ती मनामध्ये कुठल्याही प्रकारची, म्हणजे अन्नाची पण आसक्ती असते ना भूक लागल्यानंतर, ती सुद्धा उरली नाही सर. पाण्याची सुद्धा आसक्ती नाही राहिली. तहान लागली की आपोआप एक जण, आता अमोल कांबळे नावाचा मुलगा आला, 3 तासापूर्वीची गोष्ट सांगतो, 5 बाटल्या घेऊन आला. त्याला त्याच्यातही वाटलं नाही का ह्याच्यामध्ये यांची तहान भागल. तो पळत पळत गेला टरबुजाच्या दुकानात, त्यांनी एक टरबूज घेतलं, 2 किलोमीटर आम्हाला टरबूज आणून दिलं. मग तिथं तो म्हणतो आम्हाला QR code द्या म्हणतो. म्हणलं का बरं? तर म्हणे काहीतरी मला आहे ना मदत पाहिजे. तर तो कोण आहे माहिती का? तो साधा कंत्राटदार आहे. कसला, हे सेंटरिंग फिंटरिंगचे कामं घेताना त्याचा तो कंत्राटदार आहे. त्यांनी QR code वापरला, सगळ्यांना वाटलं 500-1000 देईल. सर 5000 रुपये दिले. किती वेळापूर्वीची गोष्ट आहे सांगा?
अर्धा तास झाला, 25 मिनिट.
रडायला येतं अक्षरशः लोक, इतके दुःखी कष्टी झालेले आहेत ना. दवाखान्यात जा उपचार मिळत नाही, शाळेत जा विद्या मिळत नाही, विद्यार्जन होत नाही, कुठेही जा, झेडपीत जा, तुमचं काही काम असेल ना ते कामच होत नाही. असं सगळीकडे प्रॉब्लेम झाले. आणि मी त्या सगळ्यांचा मध्यस्थ होऊन काम करतोय.
काही नाही.
तुमचा निरोप्या आहे मी, निरोप्या.
सर, आमच्या सरांचा विजय भव तिलक करा सर तुम्ही, माझी इच्छा आहे.
आणि तुमचं ज्या दिवशी काम झालं असेल, जेव्हा केव्हा झालं असेल, मध्यस्थाची गरज पडली का? पडली का? नाही ना. थेट यायचं, थेट काम करायचं. आमच्याकडे ती पद्धत. बरं, माझे तुमच्या सगळ्यांशी एक बंद सांगणं काय, लक्ष्मण सावजी म्हणून माझे सख्खे मित्र आहेत, त्यांची मुलगी इथं कोणाकडे तरी दिलेली, मला त्यांचं आडनाव वगैरे नाही माहिती.
चुलत
लक्ष्मण सावजींची मुलगी तुमची चुलत बहीण
नाही, सावजींकडे आमची चुलत बहीण
दिलेली. अच्छा, हा, आता ह्याला दिली, मोठ्याला, मोठ्याला दिली ना. हा, तर तो संदर्भ मला या मंदिराच्या बाबतीतला माहिती आहे गेल्या 15 वर्षापासून. म्हणजे जी तिचं लग्न 15 वर्ष झाले असतील आता झालं, कारण तिचं बाळ साधारण आता 13-14 वर्षाचं असण्याची शक्यता. चला, thank you so much.
सगळ्यांना सांगा गुरुजी गावात सगळ्यांना.
नक्की नक्की नक्की.
हा, आज आम्ही तिकडे गेलो होतो, परशुराम जयंती होती ना.
मला तुमचं नाव नंबर कोणाचं तरी नाव नाही. तुमचं काय नाव आहे?
आपण पावनगरमध्ये बसलेलो होतो. हे आले
यांचे भाऊ.
सगळी फाईल.